नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, मुलगी जन्माला येताच लखपती होणार, तर या योजनेचा लाभ कसा घ्यायचा तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. अनेक महिला भगिनी आहे तर त्यांना एक मुलगी आहे किंवा दोन मुली आहे तर त्यांना त्या मुलींच्या शिक्षणाची आणि लग्नाची सतत चिंता होत असते. परंतु गव्हर्नमेंटची नवीन योजना आलेली आहे आणि या योजनेद्वारे मुलगी जन्माला आल्यानंतर लगेच लखपती होणार आहे. तर ती योजना नेमकी काय आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला या योजनेचा लाभ घेता येईल. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपणास आता मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती योजना. केंद्र सरकारने नागरिकांसाठी अनेक योजना राबवल्या आहेत, त्यात मुलींसाठी काही विशेष योजना राबवल्या आहेत. मुलींच्या शिक्षणासाठी मदत म्हणून काही योजना राबवल्या जातात. महाराष्ट्र सरकारची मुलींसाठी खास योजना आहे माझी कन्या भाग्यश्री असे या योजनेचं नाव आहे. या योजनेअंतर्गत मुलीच्या जन्मानंतर महाराष्ट्र शासनाकडून पन्नास हजार रुपये मिळतात. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी केंद्र शासनाकडून नागरिकांसाठी अनेक मोठमोठ्या योजना राबवल्या जातात. त्याचबरोबर मुलींसाठीही केंद्र शासनाने अनेक योजना आणलेल्या आहेत आणि त्याच धर्तीवर महाराष्ट्र सरकारने सुद्धा मुलींसाठी एक नवी योजना आणलेली आहे. त्या योजनेचं नाव आहे माझी कन्या भाग्यश्री असं या योजनेचं नाव आहे. आणि या योजनेअंतर्गत मुलीच्या जन्मानंतर महाराष्ट्र शासनाकडून पन्नास हजार रुपयाची आर्थिक मदत केली जाते. त्यानंतर पुढे बघूया या संदर्भात महत्त्वाचे डिटेल्स. केंद्र सरकारने दोन हजार सोळा साली मुलींसाठी खास योजना राबवली आहे. या योजनेत मुलींच्या जन्मावेळी पालकांना पन्नास हजार रुपये दिले जातात. या योजनेत विमा संरक्षणही दिले जाते. मुलीच्या जन्मदरात वाढ व्हावी या उद्देशाने ही योजना सुरू करण्यात आली आहे. तर बघा, केंद्र सरकारने दोन हजार सोळा मध्ये ही योजना सुरू केलेली आहे आणि या योजनेचा उद्देश हाच आहे की मुलीच्या जन्मदरामध्ये वाढ व्हावा यासाठी मुलींच्या जन्माच्या वेळी सरकार पन्नास हजार रुपये त्या मुलीच्या आईवडिलांना देते. तर या योजनेसंदर्भातील अजून जे काही डिटेल्स आहेत ते पुढे बघूया आपण. बघा, या ठिकाणी माझी कन्या भाग्यश्री योजनेचा लाभ कोणाला मिळणार? तर माझी कन्या भाग्यश्री योजनेसाठी लाभ घेण्यासाठी अर्जदार हे महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असावे. या योजनेत आई आणि मुलीच्या नावाने संयुक्त खाते उघडले जाते, म्हणजे जॉईंट अकाउंट्स. त्यांना एक लाख पन्नास हजार रुपयाचा ओव्हरड्राफ्ट दिला जातो. याशिवाय मुलीच्या जन्मानंतर पालकांना कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करावी लागेल, त्यानंतर त्यांना पन्नास हजार रुपये दिले जाणार. दोन्ही मुलीच्या जन्मानंतर जर शस्त्रक्रिया केली तर पंचवीस पंचवीस हजार रुपये दिले जाणार. तर मित्रांनो बघा, या योजनेसाठी काही अटी आणि पात्रता सांगण्यात आलेल्या आहे. तर त्या पात्रता काय आहे की अर्जदार हे महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असावे. त्यानंतर या योजनेसाठी संयुक्त अकाउंट ओपन करणे गरजेचं आहे, म्हणजे जॉईंट अकाउंट असणे गरजेचं आहे. या योजनेअंतर्गत एक लाख रुपयाचा अपघाती विमा पुरवला जाणार आहे. त्याचबरोबर पन्नास हजार रुपयाचा ओव्हरड्राफ्ट सरकारकडून दिला जाणार आहे. आणि यासाठी अट आहे की मुलींच्या जन्मानंतर पालकांनी कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे गरजेचे आहे, त्यानंतरच त्यांना पन्नास हजार रुपये दिले जाणार आहे. आणि जर दोन मुलीच्या जन्मानंतर जर शस्त्रक्रिया केली असेल तर प्रत्येक मुलीसाठी पंचवीस हजार रुपये असे पन्नास हजार रुपये दिले जाणार आहे. अशा प्रकारची पात्रता किंवा अटी या ठिकाणी सांगण्यात आलेल्या आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण की माझी कन्या भाग्यश्री योजनेअंतर्गत मिळालेली रक्कम ही मुलीच्या शिक्षणासाठी वापरली जाऊ शकते. या योजनेचा लाभ दारिद्र्य रेषेखालील तसेच ए पी एल पांढरे रेशन कार्डधारक लाभ घेऊ शकतात. या योजनेचा लाभ घेण्यासाठी मुलींचे वय अठरा वर्षे पूर्ण असणे गरजेचे आहे. तसेच मुलगी अविवाहित असावी. पिवळ्या व केसरी रेशन कार्ड धारकांना मुलींच्या जन्मानंतर अनुदान देण्यात येते. मुलीचे वय अठरा वर्षे झाल्यानंतर पंच्याहत्तर हजार रुपये दिले जातात. तर बघा या ठिकाणी की या योजनेतून मिळालेली जी काही रक्कम आहे तर त्या रकमेचा किंवा त्या पैशाचा वापर मुलींच्या शिक्षणासाठी कर-, केला जाऊ शकेल. आणि यासाठी बघा दारिद्र्य रेषेखालील कार्ड म्हणजे जे पिवळं रेशन कार्ड आहे आणि त्याचबरोबर केसरी रेशन कार्ड, त्याचबरोबर ए पी एल म्हणजे पांढऱ्या कलरचं रेशन कार्ड असलेले व्यक्ती सुद्धा लाभार्थी म्हणून लाभ घेऊ शकतात. त्यानंतर या योजनेचा लाभ कधी मिळणार आहे? मुलीचे ज्यावेळेस अठरा वर्षे पूर्ण होतील तर त्याच वेळी आपल्याला या मुलींच्या नावावर टाकलेले जे काही पैसे आहे आणि ते सगळ्या गोष्टी आपल्याला जर काढायचे असेल तर ते पैसे मिळणार आहे. तसेच मुलगी अविवाहित असावी, त्याचबरोबर पिवळ्या व केसरी रेशन कार्ड धारकांना मुलीच्या जन्मानंतर अनुदान देण्यात येते. त्याचबरोबर जे पिवळे आणि केसरी रेशन कार्ड धारक आहेत त्यांना मुलीच्या जन्मानंतर हे अनुदान सुद्धा देण्यात येते. मुलीचे वय अठरा वर्षे झाल्यानंतर पंच्याहत्तर हजार रुपये दिले जातात. तर अशा प्रकारचे महत्त्वाचे लाभ आणि पात्रता या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण, अतिशय महत्त्वाची बाब आहे की आता अर्ज कसा करावा, या योजनेसाठी नेमका अर्ज कसा करायचा ते बघूया आपण. माझी कन्या भाग्यश्री योजनेत नोंदणी करण्यासाठी आपल्याला महाराष्ट्र सरकारच्या वेबसाईटला भेट द्यावी लागेल. त्यानंतर फॉर्म डाउनलोड करून तो भरावा लागेल. फॉर्म भरल्यानंतर तो तुम्हाला महिला आणि बाल विकास मंत्रालयाकडे जमा करावा लागेल. तर मित्रांनो, या योजनेचा जर आपल्याला लाभ घ्यायचा आहे तर यासाठी आपल्याला महाराष्ट्र सरकारच्या वेबसाईटवर जो काही फॉर्म आहे तिथून तो डाउनलोड करावा लागेल. त्याचबरोबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्याला क्लिक करा, त्याला क्लिक करा आणि व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. त्या ठिकाणी मी या योजनेसंदर्भातले जे काही फॉर्म आहे, त्यानंतर जी आर आहे किंवा इतर जे काही अपडेट आहे तर त्याची सगळी माहिती त्या व्हॉट्सअप ग्रुपला टाकत असतो. त्यामुळे तो व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा आणि त्या ठिकाणी कॉमेंट्स करा की आम्हाला हा फॉर्म पाहिजे, लगेच उपलब्ध करून दिला जाईल. तर त्यामुळे आपल्याला या वेबसाईटवर जाण्याची सुद्धा गरज पडणार नाही. त्यानंतर तो फॉर्म तिथून डाउनलोड करून घ्या. डाउनलोड केल्यानंतर तो फॉर्म पूर्ण भरायचा आहे आपल्याला आणि फॉर्म भरल्यानंतर तो महिला व बाल विकास मंत्रालयाकडे जमा करायचा आहे. स्पीड पोस्टानं सुद्धा आपण तो फॉर्म पाठवू शकतो किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी असलेलं महिला आणि बाल विकास विभागाचं जे काही कार्यालय आहे, ऑफिस आहे, तर त्या ऑफिसमध्ये सुद्धा आपल्याला हा फॉर्म जमा करता येणार आहे. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपल्याला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर अगोदर दिलेल्या माहितीचा वापर करा आणि या योजनेचा लाभ घ्या. धन्यवाद.